नमस्कार, मी त्रिवेणी भोर, I one news मध्ये आपलं स्वागत. narayangav ग्रामपंचायतीच्या हद्दीत भाजी बाजार आवारात ग्रामपंचायत भाजी विक्रेते व ग्राहक यांच्यासाठी बांधकाम करीत असलेले स्वच्छतागृह कळीचा मुद्दा ठरत असून येथे स्वच्छतागृह बांधू नये म्हणून स्थानिक नागरिक विरोध करीत आहेत. तर आम्ही सार्वजनिक हिताचे काम करीत असताना कोणी व्यक्तिगत फायद्यासाठी विरोध करू नये असे उपसरपंच संतोष पाटे यांचे म्हणणे आहे. दरम्यान मुक्ताई मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेचे अनाधिकृत बांधकामे भविष्यकाळात काढावी लागण्याची शक्यता आहे. I one न्यूजचे संपादक सुरेशजी वाणी यांनी याबाबतचा आढावा घेतला आहे, पाहुयात विस्ताराने.
narayangav ग्रामपंचायत नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. narayangav ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी चालू आहे. narayangav ग्रामपंचायतीने अनेक वेळा अतिक्रमण केली, ती पाडली गेली. ही narayangav ग्रामपंचायत नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असतानाही सध्या narayangav ग्रामपंचायत भाजी बाजारामध्ये एक गाळा बांधते. या गाळ्यामध्ये नेमकं काय करायचं आहे याबाबतची खरी माहिती मिळत नाही. मात्र या गाळ्यामध्ये शौचालय बांधायचे असं सांगितलं जाते. स्थानिक नागरिकांचा याला विरोध होतोय. मात्र हा विरोध भविष्यकाळामध्ये अडचणीत ठरू शकतो. जर वेळीच ग्रामपंचायतीने समन्वयाची भूमिका घेतली नाही तर मुक्ताईच्या मुक्ताई मंदिराच्या समोर जी अतिक्रमणं झालेली आहेत भविष्यकाळामध्ये ही सुद्धा पाडावी लागणार आहेत. कोणी गाळा बांधलाय? कधी बांधला होता? काल कोणी बांधला काय आणि पाडला कधी?
ऑब्जेक्शन असं येण्या जाण्यासाठी हा रस्ता इथे मोटरसायकल इथून जावी त्यासाठी रस्ता बांधलेला. हा मी अनिकेत पाटे.
काय तुमचं नाव काय? काय
ही बिल्डिंग आमच्या वडिलांनी स्वतः बांधलेली.
पूर्ण नाव काय?
अनिकेत अशोक पाटे. ही बिल्डिंग आमच्या वडिलांनी स्वतः बांधलेली. या बिल्डिंगची देखभाल आत्ता सध्या आम्ही मी व माझे कुटुंबीय करतोय. तर त्याच्यानुसार
मग आता ग्रामपंचायतीने जर त्यांच्या जागेमध्ये गाळा बांधला आहे, तुमचं हरकतीचं कारण काय?
हां ग्रामपंचायतीचा कोणत्याही प्रकारचा ठराव नाही आहे, त्याबद्दल कोणताही हे नाही आहे. एका व्यक्तिगत ग्रामपंचायत सदस्याच्या स्वार्थातून हा गाळा बांधला गेलेला आहे. त्याच्या आता इथे आम्ही नाव घेत नाही, नाव घेतलं परत प्रॉब्लेम क्रिएट होता, त्यामुळे नाव घेत नाही.
तुमचा विरोध काय?
विरोध काय आहे म्हणजे जर तुमच्या घरासमोर जर येऊन कोणी, तुमच्या रस्त्यासमोर जर येऊन कोणी गाळे बांधत असेल तर त्याला तुम्ही विरोध करणारच ना. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. तुमचा रस्ता अडवायचा,
तर तुमच्या घरासमोर जर दुसऱ्याची खाजगी जागा असेल त्याच्यात
दुसऱ्याची खा खाजगी जागेचा प्रश्नच नाही. ही इथे जे आहे गटर आहे, गटर कोणाच्या मालकीचं नाही, ही सांडव्याची जागा आहे. आणि सर्वात मोठा हा जर इतिहास जर काढला तर इतिहासानुसार आमची जागा या रस्त्याला निम्मी आमची जागा आहे. तेव्हाच्या गाव गाव कारभारांनी आम्हाला गटर आमच्या जागेतून दहा फूट आतून घ्यायला सांगितलेलं, त्यानुसार बिल्डिंग मागे घेतलेली आहे. म्हणजे टीपी सँक्शननुसार जेव्हा बिल्डिंग बनवली जाते तेव्हा आपण आपल्या हद्दीपासून ठराविक अंतर मागे घेऊन बिल्डिंग बांधतो, याचा अर्थ ग्रामपंचायतीने अशी समजावं का ती जागा आपली झाली आणि तिथे बांधकाम करावं?
मग आता हे जे बांधकाम केलेलं आहे, ग्रामपंचायतीनं बांधकाम केलं तुमच्या जागेत आहे,
आपल्या जागेत
हो, हे आमच्या जागेत आहे शंभर टक्के.
मग हे बांधकाम केलं, परत पाडलं, परत बांधलं,
हे सगळे रातोरात कार्यक्रम चालू आहे. यांचे जर सगळे जर लिगली असेल तर यांनी दिवसा करावं येऊन, रातोरात का करतात?
हे पाड पाडलं कोणी होतं?
पाडलं, मी स्वतः पाडलं होतं काल रात्री, परत बांधलं त्यांनी.
मग परत त्यांनी रात्री मग आता तुमची या बांधकामाला हरकत आहे.
आमची सर्व बिल्डिंगवाल्यांची याला हरकत आहे. आणि जेव्हा ही बिल्डिंग जेव्हा बांधण्यात आली तेव्हा एक करार झालेला ग्रामपंचायत आणि पाट्यांमध्ये. तो करार असा होता की या इमारतीसमोर ग्रामपंचायतीने कोणतेही गाळे बांधू नये. जर हे जर असं असतं, आज ही बिल्डिंग होऊन इमारत होऊन अकरा वर्ष झालेले, आज पाटे या जगात नाहीये, त्याचा फायदा यांनी घेतलेला आहे.
मग आता करार जर नसेल तर तुमचा विरोध न असणार नाही,
इमारत हा आमचा ना विरोध नसणार आहे, करार आहे म्हणून आम्ही बोलतोय.
तुम्ही करार दाखवणार.
करार आत्ता माझ्याकडे नाही, पण मी दोन दिवसात दाखवू शकतो. आत्ता जर शक्य झालं, शोधणं चालू आहे, एक दोन तासात जर मिळालं ग्रामपंचायतीत तो सादर करेन मी.
हा, मी अनिल डेरे बोलतो. अडचण अशी आहे, हा गाळा एक नंबरचा मी घेतलेला होता, पण आता मी काही कारणास्तव जरी गाळा विकलेला असला तरी त्यावेळेला माझ्या गाळ्याच्या साईडला त्यांनी रोड ठेवलेला होता आणि लोक घाण टाकतात म्हणून तिथं भिंत बांधण्यात आली दोन, तरी इथं मग तो रोडच राहायला पाहिजे ना, असं म्हणणं आहे.
रस्ता वाप रस्ता वापरत नसला तरी याचा अर्थ असं नाही ना,
हो, आणि बिल्डिंगच्या हद्दीत आहे.
हा बिल्डिंगच्या हद्दीत रोड आहे आमचा.
बिल्डिंगच्या समोर कोर्टातून नोटरी झालेली होती की फक्त भाजीवाले बसणार, छत्री सुद्धा लावणार नाहीत.
या जागेचे मालक आम्ही आहोत.
तुमचं नाव काय?
कविता अशोक शेठ पाटील.
तुमची हरकत काय आहे?
माझा विरोध आहे, आमची वैयक्तिक जागा आहे आणि बिल्डिंग बांधताना हा रस्ता आम्ही दोन रस्ते ठेवले, तर हा पण आमचा वाहतुकीचा रस्ता आहे.
मग तुम्ही पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद यांच्याकडे तक्रार का करत नाही?
तक्रार करायला चान्सच दिलेला नाही त्यांनी, रातोरात बांधकाम करतात ते. आणि हे मुद्दामून शनिवार रविवार बांधकाम केलेलं आहे, जेणेकरून कुठे तक्रार करायला चान्स मिळाला नाही पाहिजे.
मग तुम्ही आज तक्रार करणार आहे?
आता आम्ही जाणार आहे अकरा वाजता
आता बिल्डिंग मधले सगळे आम्ही जाणार आहे आणि हा रस्ता आमच्या बिल्डिंगसाठी आहे, पण इथे घाण टाकतात म्हणून आम्ही तिथे भिंत बांधली, पण आमचा हक्क ह्या रस्त्यावर आहे तसं नमूद केलेलं आहे.
सगळे सदस्य.
सगळे फ्लॅट धारक आणि गाळे धारकांना हा रस्ता सांगितलेला आहे आणि तसं आमच्या प्लॅनमध्ये हा रस्ता आमचा आहे, हे सिद्ध आहे.
दोन इमा
दोन रस्ते आहेत आमचे आणि हा पण आमचाच रस्ता आहे.
दोन इमारती बांधताना जो मध्ये गॅप सोडला जातो याचा अर्थ ती जागा सरकारी होत नाही ना, त्या मालकीचीच असते त्यांची. फक्त इमारतींना धोका पोचू नये म्हणून आपण ती जागा मोकळी सोडत असतो, तो रस्ता वाहतुकीत वापरत असतो. याचा अर्थ ग्रामपंचायतीने असं समजू नये की ती जागा आमची आणि तो रस्ता आम्ही बुजून टाकून त्याच्या समोर गाळे पा काढू आणि वैयक्तिक स्वार्थ घेऊ. याच्यावर आम्हाला खूप वैयक्तिकरित्या खूप प्रेशराईज केलं गेलेलं आहे.
मग या ठिकाणी अनेक गाळे बांधलेले आहेत.
सगळे अनलिगल गाळे आहेत, सगळ्यांची चौकशी करावी. सगळे तीस कुटुंब रस्त्यावर येतील या एका गाळ्यामुळे, म्हणजे हे पण यांनी समजून घ्यावं ना.
म्हणजे narayangav ग्रामपंचायत हुकुमशाही करते.
हुकुमशाही करते, शंभर टक्के हुकुमशाही आहे, सगळं प्रेशराईज केलं जातं. अजून बरेचसे मुद्दे आहेत पण ते आता मला काढायचे नाही. सगळ्या पुराव्यानिशी मी तुम्हाला एक महिना पंधरा दिवसात दाखवेन बाकीच्या यांनी नोंदी कशा फिरवल्यात, काय फिरवल्यात, बरंच काय काही आहे.
हा बिल्डिंगचा रस्ता आहे, त्याच्यामुळे आम्हाला थोडा प्रॉब्लेम होईल त्याने. त्यामुळे इथं गाळ्याची जागा नाही आहे, गाळा बांधू नये अशी आमची इच्छा आहे.
मी विठ्ठल डोंडे, आर्यन प्लाझा या बिल्डिंगमध्ये माझा फ्लॅट आहे. तसेच हा जो अनधिकृत बांधकाम केलेला आहे त्या जागेवर आमचा येण्या जाण्याचा रस्ता आहे. तर त्यामुळं हा जर एक गाळा बांधला गेला आज, तर त्याच्या पुढे शेजारी आणखीन गाळे उभे राहतील उद्या, त्याचा हिशोब केला जावा. हे अनधिकृत बांधकाम आहे, तर त्याचा हिशोब करून ते पाडून घेतलं जावं.
बिल्डिंगचं नाव आहे आर्यन प्लाझा. ही बिल्डिंग दोन हजार चार साठी दोन हजार चार साली प्रांतांकडे परवानगीसाठी गेलेली. दोन हजार चारच्या साधारणतः ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये हिला परवानगी मिळाली. दोन हजार सहा साली ही बिल्डिंग पूर्ण झालेली आणि याच्यात ही टीपीनुसार होती. टीपीनुसार असताना काही पूर्वी त्या काळी चालायचं, म्हणजे ज्या पद्धतीने ऐंशी टक्के महाराष्ट्र आहे टीपीची परवानगी घेऊन ग्रामपंचायतच्या परवान्यानुसार दुसरा प्लॅन दाखवून बिल्डिंग बांधण्यात येते, त्यानुसार ही बिल्डिंग बांधली गेलेली. याला ग्रामपंचायतीची परवानगी पूर्ण आहे, टीपी सँक्शनची परवानगी आहे. ही फक्त सॅम्पल आहे, कमीत कमी तीनशे लोक आहेत. आता पस्तीस जणांच्या मी फक्त शाळा आणलेल्या आहे तिथे, पण कमीत कमी नानू पाटेनगरचे साडेतीनशे फ्लॅट आहे, सगळे येतील. मी अनिकेत अशोक पाटे आता ग्रामपंचायतीमध्ये आलेलो आहे अर्ज घेऊन. आम्हाला रात्री अचानक आमच्या इथे जो येण्या जाण्याचा रस्ता आहे बिल्डिंगचा, त्या समोर बांधकाम झालं, एक गाळा बांधला गेला. असं सांगितलं गेलं की हे ग्रामपंचायत सदस्यांचं काम आहे, ग्रामपंचायत सदस्यांनी वैयक्तिक हा गाळा घेतलेला आहे.
नाही, असं कोणी सांगितलं मला?
जो कॉन्ट्रॅक्टर होता तिथला, योगेश बागुल म्हणून जे कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी आशिष माळवतकर यांचं नाव घेतलं की हा त्यांचा गाळा आहे, त्यामुळे तुम्ही पाडू बिडू नका.
कोण कॉन्ट्रॅक्टर? त्यांनी कोणाचं नाव घेतलं?
तरी आम्ही एकदा तो पाडला काल दुपारी आणि त्यांनी रातोरात परत बांधला. पण आम्हाला याची साशंकता आहे ती अशी की जर लिगली बांधकाम असेल तरी रात्री येऊन का करतात, दिवसा का नाही करत. आणि दुसरी गोष्ट अशी, आत्ता आम्ही इथे त्याविषयी
तुम्ही आता ग्रामपंचायतीमध्ये कशासाठी आलात?
तो गाळा बांधून देऊ नये म्हणून आमचा येण्या जाण्याचा रस्ता बंद होतोय.
काय तुम्ही निवेदन घेऊन आलात?
आत्ता निवेदन घेऊन आम्ही अर्ज घेऊन आलेलो आहे. तर अशा पद्धतीने सर्व बिल्डिंगवाल्यांचा आता त्याच्या सगळ्यांच्या स्वाक्षर आहे, सगळ्यांच्या संमतीने आम्ही ते याच्यात आम्ही आता मागणी तेच केलेली आहे की हा गाळा ग्रामपंचायतीने पाडून द्यावा.
त्याच्यात काय मागणी काय केलेली?
जर त्यांनी जर आता हा गाळा पाडला नाही एक ते दीड तासात, तर आम्ही आता दुसरा अर्ज घेऊन कमीत कमी दोन गाड्या भरून साडेतीनशे लोक मागे राहतात बिल्डिंगमध्ये, नानू पाटेनगरमध्ये. सगळी लोक दोन तीन बस करून बी डी ओकडे आणि सी ओकडे अर्ज घेऊन जाणार की हे गाळे पाडावे आणि इथे कोणतेही गाळे लिगली नाही आहेत.
हे ज्यांनी त्यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी हे गाळे बांधलेले आहेत. निवेदन आम्ही तुम्हाला देतोय की जे आमच्या बिल्डिंग समोर जे बांधकाम झालंय ते बांधकाम तुम्ही त्वरित एक ते दीड तासात पाडावं. ते अनलिगल बांधकाम आहे, आमचा येण्या जाण्याचा रस्ता तो बंद होतो. तुम्ही एक दीड तासात जर ते बांधकाम नाही पाडलं, आम्हाला नाईलाज असतो बीडीओ कडे आणि सीओ कडे जावं लागेल. आणि जी सगळी अनधिकृत बांधकाम आहेत ग्रामपंचायतीतील सगळी आम्हाला तिथे सांगावी लागते.
अधिकारी narayangav ग्रामपंचायत सदरचं नियोजन निवेदन मला आता मिळालेलं आहे.
कोणाचं निवेदन आहे?
आर्यन प्लाझा बिल्डिंगचे रहिवासी आहे याच्यामध्ये जे निवेदन
भाऊसाहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या बिल्डिंगच्या शेजारी एक गाळा बांधलेला आहे, तो नियमबाह्य बांधलेला आहे, ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये बांधलेला आहे, तो त्वरित हटवावा अशी त्यांची मागणी आहे. सर, आपण काय सांगाल?
सदर निवेदन मला मिळालं, आत्ताच मिळालं आहे, तर मी त्याची सविस्तर माहिती घेतो आणि जर जे काय
सदरचं बांधकाम ग्रामपंचायतीनं बांधले असं त्यांचं म्हणणं आहे.
तर मी याबाबत मी लगेच तुम्हाला सांगू शकत नाही, कारण मी दोन दिवस झाले मी चार्ज घेतला आहे आणि बांधकाम झालं हे मला आत्ता कळतंय.
जर ते बांधकाम नियमात नसेल तर आपली भूमिका काय राहील?
नियमन असेल तर योग्य ती कारवाई सर्वांना बरोबर घेऊन आपण ती करणार आहोत.
आपल्या बिल्डिंगला जायचा जो जो रोड आहे, रस्त्यावर त्यांनी बांधकाम केलेलं आहे, ते बांधकाम पाडा म्हणून आम्ही इकडे ते रोज ते अर्ज केलेले.
अर्ज केला, अर्ज.
जर ग्रामपंचायतीनं सदरचं अतिक्रमण हटवलं नाही तर आपली भूमिका काय असेल?
आमची एकच भूमिका आहे, आम्ही आता अर्ज घेऊन आलोय, आमचं निवेदन आहे एक ते दीड तासात ग्रामपंचायतीने त्याच्यावर निर्णय घ्यावा, ते बांधकाम तोडावं. आम्ही दोन वाजेपर्यंत वाट पाहणार, दोन तीन वाजेपर्यंत मॅक्झिमम. त्यानंतर आम्ही सीओ कडे आणि बीडीओ कडे अर्ज घेऊन जाणार, सर्व लोक घेऊन जाणार. कमीत कमी दीडशे ते दोनशे लोक आम्ही कुटुंबीय तिथे जाणार.
उपसरपंच साहेब, नारायणगावच्या भाजी बाजारामध्ये दोन दिवसापूर्वी अनधिकृतपणे बांधकाम केले अशी तक्रार स्थानिक नागरिकांची आहे. आपण narayangav ग्रामपंचायतीचे उपसरपंच आहात, काय सांगाल?
प्रथमतः मी जे बांधकाम चाललंय, तुम्ही जो उल्लेख केला अनधिकृतपणे बांधकाम चाललंय, तसं कोणत्या प्रकारचं बांधकाम चालू नाही. त्या ठिकाणी जो बाजूच्या लोकांनी जर म्हणणं मांडलं की तिथं गाळा होतोय, तर सगळ्यात पहिल्यांदा मी सांगतो की इथं कोणत्याही प्रकारचा गाळा होत नाही. त्या ठिकाणी मागील ग्रामसभेचा ठराव आमच्याकडे आहे. भाजी मंडईमध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे भाजी विक्रेता महिला त्या ठिकाणी असतात, त्यांना कोणत्याही प्रकारची टॉयलेटची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यांच्या मागणीनुसार आम्ही त्या ठिकाणी त्यांना स्वच्छतागृह त्या ठिकाणी बांधत आहोत.
सदरची जर तुम्ही त्या ठिकाणी शौचालय बांधलं, बाजूला निवासस्थान आहेत, त्याचा प्रचंड वास येणार आहे, नागरिकांना त्रास होणार आहे, ग्रामपंचायत काय काळजी घेणार आहे?
त्या ठिकाणी जी आहे ती जवळजवळ पाच फुटाची त्या ठिकाणून ड्रेनेज लाईन त्या ठिकाणून गेलेली आहे. संपूर्ण गावाचं मग तो शिवकालीन पाट त्या ठिकाणी आहे, त्या पाटामधून ते संपूर्ण त्या ठिकाणी जाणार आहे. त्यामुळे कोणत्या प्रकारची दुर्गंधी होणार नाही याची काळजी ग्रामपंचायत घेईल.
स्थानिक नागरिकांचं आणि तिथल्या रहिवाशांचं म्हणणं आहे का तिथून रस्ता आहे, बस स्थानकाकडे जायला त्या रस्त्यावरच आपण बांधकाम करताय, आपण काय सांगाल?
असा कोणत्याही प्रकारचा रस्ता त्या ठिकाणी नाही आहे. बस स्थानामध्ये बस स्थानकामध्ये जायला रस्ता त्या ठिकाणी नाही आहे. तुम्ही समक्ष पाहणी त्या ठिकाणी करू शकता.
भाजी बाजाराच्या कोपऱ्यावर आपण जे बांधकाम करताय, ग्रामपंचायत जर अधिकृत बांधकाम करते तर सदरचं बांधकाम रात्रीचं का करता, दिवसा का करत नाही?
दिवसा त्या ठिकाणी रहदारी खूप असते. भाजी विक्रेते आणि व्यापारी वर्ग तसेच संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी भाजी मंडईसाठी खूप दिवसा गर्दी असते, त्यामुळे ते आम्ही दिवसा काम करत नाही. आणि रात्री म्हणलं तर आम्ही काय बारा आणि एक वाजता काम करत नाही. आम्ही भाजी बाजार संपला सात साडेसातला काम चालू करतो व दहा वाजता काम बंद करतो.
सदरचं बांधकाम दोन वेळा पाडण्यात आलं, मग कोण बांधकाम पाडतंय आणि जे कोण पाडत असेल जर तुम्हाला संबंधित व्यक्ती सापडली तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार का?
निश्चितच.
भविष्य काळामध्ये सदरचं बांधकाम जर कोण कुठल्या व्यक्तीनं किंवा संबंधित फ्लॅटधारकांनी बांधकाम पाडलं तर ग्रामपंचायतीची भूमिका काय राहील?
रिसर्च त्यांची पहिल्यांदा आम्ही या ठिकाणी त्यांना बोलून त्यांना समजावून सांगू की या ठिकाणी जो लोकांच्या सुविधेसाठी आम्ही या ठिकाणी करत आहोत, लोकांची मागणी आहे त्या मागणीप्रमाणे या ठिकाणी आम्ही करत आहोत.
सदर नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे निवेदन दिलेलं आहे की त्या ठिकाणी अशा प्रकारचं कोणतंही बांधकाम करू नये अशी त्यांनी पंचायतीकडे मागणी केलेली आहे. उपसरपंच साहेब, आपण काय सांगाल?
निश्चितच कायदेशीर पूर्तता पाहून आम्ही त्या ठिकाणी योग्य मार्ग काढू.
तुम्ही जे बांधकाम केलं ते नियमात आहे?
हो, निश्चितच.
सदरची जी आता वादाची जागा आहे ती ग्रामपंचायतची जागा असून आम्ही मागील ग्रामसभेत ठराव घेऊन तिथं महिलांसाठी स्वच्छतागृह उपलब्ध करून दिलं. काय झाले, मागच्या जे मागचं स्वच्छतागृह होतं तत्कालीन एका माणसाने त्याच्यावर आज दुधाचा धंदा करतोय आणि त्याही बाबतीत आम्ही ग्रामसभेतही ठराव केला आहे का ते सुद्धा आम्ही मोकळं करून काढून घेणार. त्याचबरोबर ज्या लोकांनी आमच्या
मग ज्यांनी कोणी ग्रामपंचायतीच्या जागेमध्ये अतिक्रमण केले त्यांच्यावर कारवाई का केली नाही, का करत नाही?
त्याला वेळ लागतो ना साहेब, कायदेशीर प्रोसेस. मागच्या जे शंकरचे जाधवच्या प्रकरणात जी झाली ग्रामपंचायत जी नाचक्की झाली ती होऊ नये याच्यासाठी आम्ही सगळे पेपर, सगळे कायदेशीर बाबी तपासून सगळीकडे पत्रव्यवहार करून त्याच्यावर कारवाई करणार.
तुम्ही एक जाणकार आणि वजनदार ग्रामपंचायत सदस्य आहात, ज्यांनी तक्रार केलेली आहे मग त्यांना तुम्ही काय सांगाल?
ज्यांनी तक्रार केली ती सुद्धा आमचीच लोक आहेत. उलट त्यांनी आम्हाला ह्या गोष्टीसाठी का महिलांसाठी स्वच्छतागृह आहे तिथं काय कोणाची काही व्यक्तिगत जागा किंवा कोणाला काही गाळा बांधून देणार नाही, त्यासाठी उलट त्यांनी आम्हाला सहकार्य करावं हीच त्यांना आव्हान आहे आमचं.
narayangav ग्रामपंचायतीची निवडणूक पुढ्यात आलेली आहे. जर हे सगळे प्रश्न नागरिकांनी ग्रामपंचायतीने समन्वयाने सोडवले नाही तर मात्र हा वाद भविष्यकाळामध्ये चिघळू शकतो. Suresh Wani, I one news, Narayangaon.